नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताना थर्माकोलचा आणि फोम शीटचा वापर खूप प्रमाणात केला जातो, परंतु त्याच्या फायद्याचा सोडा, पण नैसर्गिक तोटे भरपूर प्रमाणात होत असतात. आणि याच निसर्गाला जपण्यासाठी आज आपण एक वेगळा विषय तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत आणि तो विषय काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. आणि यासाठी आज आपल्या बरोबर आहेत पूर्णा आर्ट्सच्या अपर्णा देशपांडे मॅडम. नमस्कार मॅडम, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
तर आज आपण काय वेगळा विषय घेणार आहे हे तर तुम्हाला कळालंच असेल. तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, आता गणपती सण जवळ येतोय आणि गणपती सणासाठी सगळ्यांची लगबग असते, ती सजावट काय करायचं, डेकोरेशन काय करायचं आणि त्यासाठी लागणारी मखर काय असावी, त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय असावं आणि ते कशापासून बनवावं, हे प्रश्न अनेक जणांच्या मनात असतात. पण आज अपर्णाताई आपल्याला सांगणार आहेत की ते त्यांनी स्वतः हे काय केलेलं आहे. आणि अपर्णा मॅडम ह्या फक्त हेच करत नसून आणखी भरपूर काय काय त्यांच्याकडे म्हणजे ऐकण्यासारखं पण आहे, पण ते माझ्याकडून विसरायला नको म्हणून आज अपर्णा मॅडमकडूनच आपण ते जाणून घेऊयात. नमस्कार मॅडम, तर तुम्ही काय काय करता हे आधी जाणून घ्यायला मला खूप आवडेल.
नमस्कार. मी बेसिकली आर्किटेक्ट आणि इंटिरियर डिझायनर आहे. सांगलीतून पासआउट केलेला आहे आणि माझा अपर्णा स्टुडिओ नावाचा चरकनगरमध्ये स्टुडिओ आहे. तर मी आर्किटेक्चरल कन्सल्टन्सी करते. याशिवाय मी एक योगा ट्रेनर पण आहे आणि मी एक ही हॉबी आहे ॲक्च्युली माझी.
ओके.
मी एक ट्रेकर पण आहे आणि मी ट्रेक्स आणि इव्हेंट्स ऑर्गनाईज सुद्धा करते.
ओके.
या व्यतिरिक्त मी फोटोग्राफी आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स नवीन डिझाईन करण्याचे इको फ्रेंडली असतील आणि याशिवाय मुलांचे समर कॅम्प्स घेणे, असे बरेच मोठी लिस्ट आहे. पण यातले हे मेन मेन गोष्टी आहेत ज्या मी वर्षभर सुरू असतात माझ्या ह्या गोष्टी.
हां हां. ओके. मग ह्यातली सगळ्यात जास्त गोष्ट कोणती तुम्हाला आवडते, म्हणजे सगळ्यात जास्त ती गोष्ट करताना तुम्हाला आनंद होतो?
मला सर्वात जास्त इको फ्रेंडली प्रोडक्ट्स बनवताना किंवा रिसायकल एखादं मटेरियल घेऊन ते रिसायकल करून रियूज करताना खूप आवडतं. हीच म्हणजे असं नाही आहे की हीच गोष्ट मी आता मकरापुरती मर्यादित ठेवली आहे.
हम्म.
माझ्या आर्किटेक्चरल प्रॅक्टिसमध्ये किंवा इंटिरियर प्रॅक्टिसमध्ये पण ही जी 3 R म्हणतात, रियूज, रिसायकल, ही मी वारंवार वापरत असते, कारण का आत्ता काळाला सध्या त्याची खूपच गरज आहे.
ओके. हम्म. बरं, आता गणपती सण जवळ येतोय आणि सगळ्यांचीच लगबग आता तुम्हाला माहितीच आहे सजावटीकडे, डेकोरेशनकडे गेलेली आहे.
हो, अगदी.
मग तुम्ही आज काय आम्हाला दाखवणार आहात आणि तुम्ही काय केलेलं आहे हे आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
आज आपण बघणार आहोत पेपरपासून बनवलेले फोल्डिंगचे मखर आणि दुसरी गोष्ट आहे MDF म्हणजे लाकडाचाच प्रकार, त्याच्यापासून बनवलेले मखर आहेत.
हम्म. हम्म.
तर मुद्दा म्हणजे मूळ गोष्ट अशी आहे की जेव्हा गणपती जवळ येतात तर त्यावेळी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपलं सुरू असतं की डेकोरेशन काय करायचं, डेकोरेशन काय करायचं.
हम्म.
डोक्यात खूपसे डिझाईन्स असतात, नेटवर आपण खूप डिझाईन बघतो, पण जेव्हा आपण ते करायला घेतो त्यावेळी बाजारात गेल्यानंतर एक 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 वस्तू जेव्हा आपण विकत घ्यायला जातो त्याचं जे कॉस्टिंग आहे ते ऑटोमॅटिकली आपल्या बजेटपेक्षा बाहेर जातं.
हम्म.
बऱ्याचदा. आणि दुसरी गोष्ट अशी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात सोपं करण्यासाठी म्हणून मग आपण वळतो कुठे, तर थर्माकोलकडे किंवा मग फोम शीटकडे, कारण का त्या करायला पटकन इझी असतात आणि कटिंग वगैरे पटकन होतं.
फोम शीटकडे. बरोबर आहे.
पण तसं बघायला गेलं तर पर्यावरणासाठी ते जास्त हानिकारक आहे, कारण का जेव्हा गणपती सण पूर्ण होतो त्याच्यानंतर ते मखर कचऱ्यामध्ये जातं, कारण का ते पुन्हा वापरलं जात नाही. दरवर्षी आपण नवीन देखावे उभे करतो किंवा थर्माकोल ठेवून ठेवून सुद्धा बऱ्याचदा खराब होतो, तुम्हाला माहित असेल त्याचे बारीकसे गोळे निघतात.
खराब. हो, बरोबर आहे.
आणि जेव्हा हा थर्माकोल कचऱ्यामध्ये जातो आणि कचरा जेव्हा जाळला जातो त्याच्यापासून जे निघणारे विषारी वायू आहेत ते सगळ्यांसाठीच हानिकारक आहेत.
बर.
इमारत किंवा तो जर तसाच पडून राहिला तर तो कुजत सुद्धा नाही, बायोडिग्रेडेबल नाही आहे. त्यामुळे मग मी हा पेपर आणि MDF ह्या दोन गोष्टीपासून मखर डिझाईन केलेले आहेत. हे डिझाईन करताना माझा आर्किटेक्चरल आणि इंटिरियर या दोन्ही फील्डचा एक्सपिरियन्स मी यूज केलेला आहे.
बर.
आणि माझे काही कलिग किंवा माझे जे मित्र आहेत त्यांच्याबरोबर मिळून आम्ही हे डिझाईन्स आत्ता बाजारात आणलेले आहेत की अगदी लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांना ते बनवण्याचा आनंद घेता येईल.
आता हे किती वर्ष झालं तर तुम्ही करताय?
हे मखराचं साधारणपणे आम्ही यावर्षी सुरू केलेलं आहे.
ओके. हां, हां, हां.
बाजारात जो आत्ता थर्माकोल आणि म्हणजे फोम शीटचा वापर बघता त्याला काहीतरी अल्टरनेट असावा यासाठी आम्ही यावर्षी हे बाजारात आणलेलं आहे.
आता तुम्ही बाजारात तर आणलेलं आहे, पण मला हे विचारायचं की हे जी फोम शीट तुम्ही तयार केलेली आहे ती घरच्या कुठल्याही व्यक्तीला तयार करता येईल का? म्हणजे एक ज्येष्ठ नागरिक असू दे किंवा लहान मुलगा असू दे, त्यांना ते हे बनवायला जमेल का?
हो, अगदी.
हां.
अगदी लहान मुलांपासून म्हणजे साधारण 7 ते 8 वर्षापासून पुढे आणि अगदी आबालवृद्धांपर्यंत बनवता येते.
हं. हं.
आणि इनफॅक्ट हे करताना सगळ्यांनी मिळून केली तर ते खूप छान वाटतं, कारण का मखर आहे साधारण जरा साईज मोठा झाला की पकडण्यासाठी वगैरे मदत लागती, तर पूर्ण कुटुंब मिळून हे मखर बनवायचा आनंद घेऊ शकतं.
हं. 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 आता हे जे तुम्ही फोल्डेबल मखर केलेलं आहात त्याचं म्हणजे किती वर्ष तरी टिकते ती, म्हणजे त्याची लाईफ किती वर्ष असते?
हे पेपरपासून बनवलेलं आहे, फोल्डिंग केलेलं आहे.
हं.
जर ते आपण फेविकॉलने न चिकटवता व्हाईट जो टेप असतो, ॲम्ब्रो टेप म्हणतो, तर जर तो आपण त्याने चिकटवला तर साधारणपणे पुढचे 3 ते 4 वर्ष आपण ते वापरू शकतो.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि कारण का फेविकॉलने किंवा फेविक्विकने चिकटवला तर तो थोडासा पुन्हा अनफोल्ड करणे अवघड होईल, तर तो आपण पेपरने पेस्ट केला तर पुढच्या वर्षी परत तो आपण वापरू शकतो.
हं. हं, हं, हं. आता आपण बघतो की बाजारात ज्या थर्माकॉल्स येतात किंवा फोम शीट येतात त्याला ताकद भरपूर असते, म्हणजे ते आपण उभं करताना ते कुठे डगमगत नाही किंवा काही तुटण्याचं वगैरे चान्सेस नसतात. पण आता हे पेपरपासून तुम्ही जे बनवलेलं आहे त्याची तेवढी ताकद आहे का, म्हणजे ते टिकू शकेल का तसं?
हो. हो, नक्कीच. पेपरपासून बनवलेले जरी असले तरी पण जसा साईज मोठा होत जाईल तसे त्याचे जे सपोर्ट्स आहेत ते तेवढेच स्ट्रॉंग दिलेले आहेत.
हं. हं.
आणि छोट्या मखराला त्याच्या सेल्फ त्याचा शेप असा दिलेला आहे की त्याचा आकार असा दिलेला आहे की ते व्यवस्थित उभारू शकतं. आणि MDF बद्दल तर प्रश्नच नाही आहे. MDF हे असं मटेरियल आहे, हार्ड आहे मटेरियल, त्यामुळे MDF सुद्धा सहजपणे व्यवस्थित काढताना घालताना सुद्धा इझिली तुम्ही काढू घालू शकता ते. आणि हार्ड आहे.
म्हणजे आता हे जर आपण बनवलं तर ते परत आपण फोल्डिंग करून ठेवायचं आणि परत जर वाटलं तर पुढच्या वर्षी आपण ते यूज करू शकतो.
पुढच्या वर्षी आपण वापरू शकता. अगदी अगदी, प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही.
हो.
बर, मग आता असा एक समज किंवा पद्धत आहे की दरवर्षी गणपतीसाठी आपण वेगवेगळ्या आरास करतो, यासाठी हे वेगळं पेपरचं फोल्डिंग आरासमध्ये वेगळं पण काय आहे आणि यामध्ये नवीन नवीन प्रकारची डिझाईन्स चेंज करता येऊ शकतात का?
ह्याच्यामध्ये तसं बघायला गेलं तर आम्ही खूपशा व्हरायटीज तशा दिलेल्या आहेत. म्हणजे सिद्धिविनायक मखर आहे, जे सिद्धिविनायक म्हणजे मंदिराची प्रतिकृती आहे, मयूरासन आहे. जर ह्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा असेल तर आपण आजूबाजूच्या देखाव्यामध्ये नक्कीच बदल करू शकतो, कारण का हे पेपरवर आपण प्रिंट केलेले देखावे आहेत. तर त्याच्या आजूबाजूचा जो भाग आहे तो आपण पुन्हा एकदा डेकोरेट करून दरवर्षी पुन्हा ती नवीन वापरू शकतो. आणि दुसरी गोष्ट आहे MDFची. MDF मध्ये आत्ता त्याला एक हात प्रायमरचा मारून आपल्याला हवे ते कलर आपण त्याच्यावर अप्लाय करू शकतो. हवे असतील तर आपल्याला टिकल्या किंवा आरसे वगैरे चिकटू शकतो. आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्या मखराला MDFच्या आपण पुन्हा एकदा नवीन कलर किंवा दुसरा कलर देऊन दुसऱ्या वर्षी पुन्हा काहीतरी त्याला नवीन रिनोव्हेट करू शकतो.
नवीन हे करू शकतो. बरोबर आहे. आता गणपती बघायला गेलं तर एक कलेचा देव आहे आणि तुम्ही जी ही संकल्पना आणलेली आहे ती पहिल्यांदाच बाजारात आणलेली आहे.
हो.
मग ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि त्याचं म्हणजे पुढं तुम्ही कसं त्याला हे कराल?
ही संकल्पना ऍक्च्युली कसं झालं, बाजारात म्हणजे आम्ही दरवर्षीच देखावे करतो. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, गणपती झाल्यानंतर बऱ्याचदा मी बघितलेलं आहे की काय होतं थर्माकोलचं किंवा त्या कापडाचं कसं टाकलं जातं, कसं ते म्हणजे जाळलं जातं, त्यातनं कसे ते फ्युम्स येतात.
बरोबर.
मग तेव्हाही संकल्पना आली की असं काहीतरी आपण मटेरियल वापरू की ते दरवर्षी वापरता येईल, किंवा जरी ते जाळलं किंवा जरी ते खराब झालं तरी सुद्धा ते निसर्गाला, पर्यावरणाला हानी करणार नाही.
खराब झालं. पर्यावरणाला.
हा एक हेतू होता. आणि दुसरा असं आहे की मी स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळे आम्ही पेपरमध्ये बऱ्याचदा मॉडेल्स बनवतो किंवा आम्हाला तो आमच्या कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये असतो की मॉडेल्स पुठ्ठ्यापासून आम्ही मॉडेल्स बनवतो.
बर.
तर पुन्हा एकदा ही संकल्पना आणावी. बऱ्याचदा तुम्ही हेही बघितलं असेल की मुलांना कार्यानुभव नावाचा एक विषय होता, कार्यानुभव, येस.
कार्यानुभव. ओके. हा.
तर तो आता असं झालंय ना की हल्ली मुलांना काहीही दिलं ना तर शक्यतो पालकच करून देतात.
बरोबर आहे.
तर ह्याच्यामुळं काय होईल, मुलांना थोडासा पुन्हा त्या कार्यानुभव किंवा वर्क एक्सपिरियन्स हा जो सब्जेक्ट आहे, विषय आहे, त्याचा पुन्हा एकदा आनंद घेता येईल.
हा. त्याचा आनंद घेता येईल. बरोबर आहे.
ह्याच्यामध्ये कटिंग, हातामध्ये कटर किंवा कात्री घेण्याचा प्रश्न येत नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त फोल्ड करायचं आहे आणि फिट करायचं आहे. त्यामुळे अगदी पालक सुद्धा कुठलीही भीती न बाळगता किंवा हा कापेल, भाजेल हे न होता मुलांना पण तो आनंद आपल्याला देऊ शकतो आपण.
देऊ शकतात. बरोबर आहे. खूप छान. मग आपल्याला ही जी कल्पना सुचलेली आहे किंवा आपल्या समोर ही सुंदर आरास दिसतीये, तर हा सगळा प्रवास सांगायचा असाल तर कोणत्या शब्दात तुम्ही मांडाल?
खूपच सुंदर प्रवास होता. म्हणजे सुरुवातीला थोडंसं आम्ही एक्सपेरिमेंट पण केले ह्या सगळ्या विषयावर, डिझाईन्स केले, बघितले. असं नाही म्हणणार की पहिल्या प्रयत्नांमध्येच आम्हाला अगदी यश मिळालं. अजूनही आपलं प्रोडक्ट किंवा आपले जे मखर आहेत ते लोकांपर्यंत पोचायचे आहेत. पण हा जो प्रवास होता ह्यातून बरंच शिकायला मिळालं आणि नवीन नवीन गोष्टी सुचत गेल्या, समजत गेल्या. आणि अशी आशा आहे की यातनं आणखी चार गोष्टी आम्हाला सुचतील आणि एक चांगलं प्रोडक्ट आम्ही पुढच्या वर्षी, आणखी पुढच्या वर्षी ह्याच्यामध्ये आणखी सुधारणा करून किंवा हे आहेच छान, पण आणखी काहीतरी ऍड करून आम्ही त्यांना पुढच्या वर्षी देऊ शकू.
लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तर आता आपण बघितलेला ही जी तुम्ही आरास केलेली आहे ती तर आहे पेपर फोल्डिंगची. तर आता आपण बघणार आहोत याच्या पुढची स्टेप म्हणजेच खणाच्या ब्लाऊज किंवा साडी किंवा कापडापासून बनवलेली त्यांची वेगळी आरास आहे, ती आता आपण बघणार आहोत.
हो.
तर आता आपण बघितलं पेपर फोल्डिंग पासून त्यांनी कशी मखर केलेली आहे. तर आता आपण बघणार आहोत की खण ह्यापासून त्यांनी खूप सुंदर असं पान, त्यानंतर समईसाठी त्यांनी असं स्पेशली एक ताटा टाईप केलेला आहे आणि तुम्ही इथं बघू शकताय की हे पण त्यांनी आसन खूप छान पद्धतीनं केलेलं आहे. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर जसं आपल्याला माहित आहे, खण हे आपलं एक ज्याला आपण ट्रेडिशनल कापड म्हणतो किंवा आपलं खूप जुन्या काळापासून आपण खण वापरत आलेलो आहोत.
हो.
आणि सणासाठी किंवा कुठलेही आपले दिवाळी असेल, दसरा असेल, गणपती असेल, तर खण हे एक खूप सुंदर आणि रिच लुक देतं. तर त्यापासून आपण एक वेगवेगळे प्रोडक्ट गणपतीसाठी बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण आसन म्हणजे चौरंग गणपतीसाठी आपण चौरंग वापरतो. तर चौरंगासाठी आपण तुम्ही बघू शकता हे आसन आपण त्याच्यासाठी हे कापड डिझाईन केलेलं आहे. तर चौरंग हा आपल्या सगळ्यासाठीच वापरला जातो, म्हणजे गणपती बसवण्यासाठी वापरला जातो, सत्यनारायणाच्या पूजेसाठी वापरला जातो, प्रत्येक धार्मिक कार्यासाठी आपण हा वापरतो.
बरोबर. तेच ना, प्रत्येक धार्मिक कार्यासाठी.
त्याच्यानंतर आपण दोन आपल्या गणपती बाप्पासाठी दोन खूप सुंदर सुंदर लोड केलेले आहेत. आपण याच्यामध्ये छोटे मोठे सायझेस अवेलेबल करून देतो आणि ज्या प्रकारचं जसं हवं, ज्या रंगाचं हवं त्या कापडामध्ये आपण लोड डिझाईन करून देतो. त्यानंतर आपण केलेली आहेत ही समईसाठी ताटं केलेली आहेत खालची समई ठेवण्यासाठी. ह्याचा वापर आपण कलश ठेवण्यासाठी सुद्धा करू शकतो दसऱ्यामध्ये वगैरे.
करू शकतो.
आणि साधारणपणे कमळाच्या आकारामध्ये हे आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतं जेव्हा आपण समई ह्याच्यावर ठेवतो त्यावेळी.
ठेवतो त्यावेळेला.
त्यानंतर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ताट ठेवायला म्हणून खणाचं आपण हे छान असं केळीचं पान केलेलं आहे.
केळीचं पान. हां.
तुम्ही बघू शकता छान अशी प्रत्येक म्हणजे जिथे आपल्या रेषा असतात केळीच्या पानाला त्याप्रमाणे व्यवस्थित टीप म्हणजे डिझाईन आणि स्टेबिलिटी म्हणजे त्याचं स्टिफनेस राहावा आणि डिझाईन अचीव व्हावं या दृष्टिकोनातून त्याचं स्टिचिंग केलेलं आहे.
बरोबर आहे. केळीच्या पानावर. हां. हं.
त्यानंतर दुसरं आहे दोन तोरणं आपण डिझाईन केलेली आहेत गणपती बाप्पासाठी. एक आहे ते पंचकोनी तोरण आहे आणि दुसरं आहे जे पूर्ण खणामध्ये केलेलं आहे. आपण बघू शकता याच्यामध्ये झेंडूची जी फुले आपण केलेली आहेत ती पिवळी आणि केसरी रंगामध्ये केलेली आहेत आणि त्याच्यामधलं जे पान आहे तर ते प्रत्येक पानाचा आकार हा वेगवेगळा आहे.
केशरी रंगाची.
म्हणजे जसं आपण आंब्याचं पान जेव्हा घेतो आणि आपण घरी तोरणं बनवतो तर त्यावेळी प्रत्येक आंब्याचा पानाचा साईज हा एकसारखा नसतो.
बघतो तसं. नसतो.
लहान मोठं असतं, काहीला टोक असतं तर काहीला गोलसर आकार असतो, एखादं पान वेडं वाकडं असतं तर काही पानं अगदी सरळ असतात.
गोलसर आकार असतो.
तर त्याप्रमाणे हा पीस आपण डिझाईन करून घेतलेला आहे आणि खूपच सुंदर दिसतं. दिवाळी दसऱ्याला सुद्धा अतिशय फ्रेश वाटतं आणि हे सगळं जे आपण बनवलेलं आहे हे धुवून पुन्हा आपल्याला वापरता येतं.
येतं. ह्याची संकल्पना कशी सुचली? म्हणजे पेपर फोल्डिंगचं तर समजलं, पण खणापासून आपण असं काहीतरी वेगळं करू शकतो हे तुमच्या डोक्यात कसं आलं?
खण आता आपण बऱ्याचदा तुम्हालाही माहित आहे, खणाची साडी नेसल्यानंतर एक जो लुक येतो किंवा एक रिचनेस येतो, त्यामुळं कसं होतं पुन्हा आपण ती वापरतो वॉश केल्यानंतर ती कितीही वेळा जरी आपण वापरली ती साडी तरी प्रत्येक वेळी दागिने वेगळे घातले किंवा छानशा आपण कार्यक्रमांना कुठल्या गेलो तर प्रत्येक वेळी ती साडी कितीही जुनी असली ना तरी ती नवीन लुक देतो.
होय. हां. तर त्याचा नवीन लुक तयार होतो.
आणि आपण हेही बघितलंय की खणामध्ये आजकाल आता आपण साड्या आईच्या वगैरे असतात तर त्या पुन्हा एकदा कट करून आपण त्याचे ड्रेसेस पण शिवून घेतो जर आपल्याला लुकचा कंटाळा आला तरी.
बरोबर.
त्यामुळे खण हे असं कापड आहे ज्याच्यापासून आपण जे कुठलेही प्रोडक्ट जरी बनवले तरी ते कधीही जुने होणार नाही आणि ते कुठल्याही धार्मिक कार्यासाठी पुन्हा पुन्हा वापरले जाऊ शकतात.
कारण खण आपण बघतो की आजी आज म्हणजे आपल्या आजीपासून जी परंपरा आपण जपत आलेलो आहे ती आज आपल्याला पुन्हा एकदा इथं जपता येणार आहे गणपतीच्या सजावटीमध्ये.
हो.
तर मॅडम, आता तुम्ही आम्हाला दोन्ही प्रकारची माहिती दिलेला आहात, म्हणजे पेपर फोल्डिंगचं पण तुमचं दाखवलेलं आहात आणि हे खणापासून तुम्ही जे प्रोडक्ट तयार केलेलं आहे ते पण आम्हाला दाखवलेलं आहे. पण आम्हाला तुमच्याकडून आता एक तुम्ही जे पेपर फोल्डिंग जे म्हणताय ते आम्हाला एखादा मंदिर किंवा तुमची जी आरास आहे ती बनवून दाखवाल का?
हो, मी आत्ता तुम्हाला MDFची नक्कीच बनवून दाखवू शकेन. आरास जी पटकन होईल आणि जो पेपर फोल्डिंगचा म्हणजे जी आरास आहे त्याचा नक्कीच मी तुम्हाला एक छोटासा गाईड करणारा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच पाठवून देऊ शकेन.
ओके, thank you.
तर आपण MDFची आरास कशी करायची एकदा बघून घेऊयात.
तर आता आपण बघणार आहोत MDF ची जी मखर आहे ती कशा पद्धतीनं बनवायची आणि त्याचं पॅकेजिंग वगैरे कसं येतं. अपर्णाताई, आता ही जी तुम्ही आम्हाला मखर दाखवणार आहे ती कशी आहे?
साधारणपणे ही 14 इंचाची मखर आहे MDFची. तर ह्याचं पॅकिंग असं येतं, आपल्याला साधारणपणे उंची किती आहे, लांबी किती, रुंदी किती आहे, याच्यामध्ये मूर्तीचा साईज किती बसेल आणि मूर्तीच्या पाटाचा साईज किती बसेल हे पूर्ण आपण त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. त्या अनुषंगानं तुम्ही त्या प्रकारची मखर ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये टोटल 4 भाग आहेत मखराचे. मखराचा बेस, मखराचा मागचा भाग आणि मखराचे दोन्ही हात असे 4 भाग आहेत. तर लावण्यासाठी अत्यंत सोपी आहे. सर्वात आधी बेस घ्यायचा आहे आपल्याला.
त्यानंतर आपण मखराचा जो मागचा भाग आहे तो फिट करणार आहे.
म्हणजे ही मखर जॉईन करताना आपल्याला कुठल्याही चिटकवण्याची म्हणजे फेविकॉलची वगैरे गरज लागत नाही.
अजिबात नाही, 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 फेविकॉलची गरज लागत नाही.
बर. हम्म.
ह्याला व्यवस्थित खाचा दिलेल्या आहेत, त्यामुळे या खाचेमध्ये तुम्ही बघू शकता हा हाताचा भाग आहे, ह्याला खाच आहे.
हम्म. हम्म.
ही खाच बरोबर जो बेसच्या खाचा आहेत किंवा जे होल्स आहेत त्याच्यामध्ये हे बरोबर बसतं.
हम्म.
हा एक भाग झाला. तर अशा पद्धतीनं अगदी अर्ध्या सेकंदापेक्षा, अर्ध्या मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळेमध्ये तुम्ही ही मखर बनवू शकता. तर मखराला आपल्याला एक व्हाईट वॉश किंवा प्रायमर द्यावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला जो कलर आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याला कलर देऊ शकता.
द्यावा लागतो. हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला अतिरिक्त सजावट करायची असेल तर छानसे आरसे किंवा लेस असेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही सजवू शकता.
हम्म. आपण लावू शकतो. म्हणजे ह्याचं वजन तरी किती आहे? म्हणजे आता तुम्ही जॉईन तर केला अगदी छान मस्त अगदी अर्ध्या सेकंदात, पण याचं वजन किती आहे?
हो, याचं वजन साधारणपणे एक 300 ते 400 ग्रॅम असेल. तुम्ही उचलून बघू शकता.
हम्म.
म्हणजे जोडल्यानंतर सुद्धा मखर अगदी सहजपणे तुम्ही हातामध्ये पकडू शकता, घेऊ शकता.
हम्म. घेऊ शकतो, बरोबर आहे. म्हणजे अगदी छानच असं, म्हणजे त्याचं जास्त वजन पण नाही, अगदी हलकं फुलकं वजन.
नाही, तेवढं स्टडी सुद्धा आहे अगदी.
हम्म.
आणि आपलं गणपती विसर्जन झाल्यानंतर पुन्हा जशी मी काढली मखर त्याप्रमाणे तुम्ही ही पुन्हा एकदा काढून पॅक करून ठेवू शकता.
काढली तशी आपण, बरोबर आहे. हा.
पुढच्या वर्षी वापरायची असेल तर पुन्हा एकदा प्रायमरचा हात मारून नवीन कलर मारले की हीच मखर तुम्हाला नवीन म्हणून वापरता येऊ शकेल.
तर आता तुम्ही बघितला की अपर्णा ताईंनी आपल्याला खूप छान MDF ची जी ही मखर आहे ती खूप छान पद्धतीनं आपल्याला ती कशी जोडायची आणि कसा त्याचा तुम्ही त्याला कशी सजावट करू शकताय हे सांगितलेलं आहे. तर अपर्णा ताई, आज तुम्ही आम्हाला तुमच्या पेपर फोल्डिंग प्लस खणापासून बनवलेले तुमचे जे प्रोडक्ट आहेत आणि ही मखर पण तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीनं बनवून दाखवलीत. तर आज हे सगळेच प्रोडक्ट आम्हाला खूप छान वाटले, खूप आवडले. म्हणजे ग्राहकांच्या मनात गणपती आली की हे जे प्रश्न असतात की डेकोरेशन काय करावं, सजावट काय करावं, तर ते आज तुम्ही थोडेफार त्यांचे प्रश्न
हो, हा, मी कमी केलेले आहे.
कमी केलेले आहेत. आणि तुम्हालाही जर पर्यावरणपूरक अशा वस्तू घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि या मखर जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या घेऊन त्याचा चांगल्या पद्धतीनं वापर करून पर्यावरणपूरक तुम्ही ते सगळं जपू शकताय. तर आज तुम्ही आम्हाला हे पेपर फोल्डिंग खणापासून बनवलेलं तुमचं जे प्रोडक्ट आहे ते दाखवलेलं आहे, पण तुम्ही हे सगळं करून आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
तर माझा सगळ्यांना संदेश आहे की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा आणि डॉल्बीचा स्पेसिफिकली मी मुद्दाम मेन्शन करते की डॉल्बीचा वापर न करता गणेशोत्सव साजरा करायचा प्रयत्न करा. आणि आपल्या प्रोडक्टची जी टॅगलाईन आहे ती मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आणि सुचवते, जे निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे तेच आपण निसर्गाला पुन्हा परत करूया. धन्यवाद.